श्री काशीखंड अध्याय 26वा. गणेशाय नमः. मग शिवशर्मा आणि गण ऊर्ध्वक्रमिते झाले विमानी बैसून. मग विलोकिती अधोवदन भूमंडळ संतोषे. सप्तद्वीपे कुळाचळ गंगा सरिता आणि सिंधू जळ. ऐसे देखिले ते भूमंडळ गोष्पदासमान. पुनरपि क्रमिता विमानी पुढे आश्चर्य देखिले नयनी. प्रकाशे महादीपमणी अलक्ष तेज अपार. तव देखिले वैकुंठ भुवन की ते चतुराननाचे जन्मस्थान. 10 लक्ष योजने प्रमाण तया विष्णुपुरीचे. जेथे बैसती सिंधुसुता आणि हरी किती वाखाणावी ते पुरी. गुणवर्णिता वैखरी शीनला तो सहस्रमुख. आणि का भुवनींचा जो महिमा तया दिजे वैकुंठाची उपमा. जो प्रिय लक्ष्मी पुरुषोत्तमा तो वर्णू कवण्या वाचेने. तरी जे स्कंद पुराणीचे कथन वाखाणिले हरीचे भुवन. ते संकलित मार्गे आता श्रवण करू श्रोतयांसी आदरे. तेथे 10 लक्ष योजने क्षिती अवघ्या जांबू नद भूमी शोभती. त्यावरी फांकतसे दिव्य दीप्ती सुरंग रत्न माणिकांची. गण आणि शिवशर्मा विमानी त्यांनी देखिले विष्णू भुवन नयनी. ते आता श्रोतया श्रवणी सांगू संकलित मार्गाने. कैसी देखिली विष्णुपुरी विश्वकर्म्याने रचिले स्वकरी. त्या सुवर्णाचळाची पाठारी हरिभुवन साजिरे. कल्पद्रुमाची उपवने कामधेनूंची गोठणे चिंतामणींची अंगणे धामी धामी विराजती. सहस्त्र योजने मंदिरस्थान तेथे लक्ष्मीचे योग भवन. 64 जे सुवर्णवर्ण कमाविले कुशलत्वे. आणिक 500 योजने संपूर्ण हेमहुडे शोभती योमी विस्तीर्ण. त्यावरी प्रभा फांकती शुद्ध संकीर्ण पद्मराग गोमेदांचिया. जैसी जळी नक्षत्रे बिंबती तरणी आणि तारापती. तैसी अवनिगर्भी दिसती बिंबे प्रतिबिंबाची. शतयोजने हेमस्तंभा जडल्या त्या इंद्रनीलांच्या प्रभा. ध्वजाग्रे चुंबिती नभा जैसा गंधर्व गर्भी दामिनी. भरलिया पियुषाच्या सरिता तेथे मृत्यू नसे तत्वता. जेथे निरंतर राहणे लक्ष्मीकांता ते स्थळ किती वर्णावे. सप्तखणी शोभती दिव्य तेजा सोमकांत जडिले बरव्या ओजा. मंडपाग्री मिरवती ध्वजा जेवी सिंधूच्या लहरी. तरी ते लक्षिता विष्णुपुरी रवी काळवटती कोटीवरी. अजरामर नर नारी घरोघरी पतिव्रता. त्या संपूर्ण जी चंद्रवदना रूप लावण्ये दुजे तुळेना. दिव्य बरे जयांसी परिधाना दिव्य सुगंधा सर्वही. सर्वशास्त्री त्या प्रवीण त्रिग्रामी आळवी ती गायन. कंठ कोकिळा ध्वनी पूर्ण पंचमस्वरे बोलती ज्या.
अवघिया सिंधूच्या कुमरी अवघे अवघे चतुर्भुजची हरी. सरिता प्रवाहती पियुषापरी घृत मधूंचिया सुस्वाद. तेथे सर्व लोक गरुड वाहणी अवघे पितांबरधारी शेषशयनी. मेघवर्ण कौस्तुभमणी सर्व कंठी शोभती समान. अवघे चक्रधारी वैकुंठवासी तेथे उपमा दीजेती कायसी. लक्षकोटी सविता शशी अधिक प्रभा त्याहूनही. आता असो हे वर्णन जेथे वसती लक्ष्मी नारायण तेथे रिद्धी सिद्धी संपूर्ण ओळंघती त्रिकाळ. त्रैलोक्य भुवनांसी शृंगार पुरोनी उरला शाडंगधर. वाखाणिता कद्रू कुमर शीनला तो सहस्रमुखे. म्हणोनी मानवी काय जाण जैसा लोहारणेने हिरण्यगुण. की मृगेंद्राचे गुण प्रमाण काय जाणे जंबुक. की मैलागिरीचा गुण पांगारा जाणेल कुठून. कामधेनूचे दुग्धपान मंडुके काय वर्णावे. ना तरी मार्तंडाची दीप्ती खद्योत कैसे प्रकाशू जाणती. मुक्ते केवी प्रसवती शुक्तिका ग्राम सरितेचिया. म्हणोनी देवांसी जे अगम्य ते मानवांसी केवी गम्य. तरी पूर्वार्जिता विन निसीम न पवे जाण मानवा. आता असो हे दृष्टांत युक्ती कथेसी विलंब होतसे पुढती. तव बोलिला द्विजमूर्ती गणांप्रती. शिवशर्मा वदतसे गणा तुम्ही जाणता भूत भविष्य वर्तमाना. तरी प्रश्न असे जी सगुणा पुसणे तुम्हासी. देवदिक्पतींच्या भविष्योत्तरी अनुवादली तुमची वैखरी. परी माझे होणार पुढारी ते कथावेजी मज प्रती. मज वैकुंठी कायजी भोग पुढे कोण जन्म कोण मार्ग. हा कथावाजी प्रसंग तुम्ही ज्ञाते गणोत्तमा. गण म्हणती हो द्विजनाथा या भूत भविष्यांची जी कथा ती न म्हणावी गा वृथा कथित असे पुराणांतरी. म्हणून हे विपरीत न करी जे अनुवादली असती हर गौरी तेची सर्व पुराणांतरी कथित असे सर्व. तरी ते भविष्योत्तर तुझ कथू सविस्तर जे स्कंद पुराणी शंकर अनुवादला गौरीसी. श्रोते सावधानजी एकाग्र परिसा शिवशर्म्याचे होणार. गण सांगते झाले सविस्तर जे शिवशर्म्यासी. विमान पावले वैकुंठ भुवनी आता भेटेल चक्रपाणी. शिवशर्म्यासी विष्णुगणी नेले हरी सभेसी. तव शिवशर्मा आश्चर्य करी लोक देखिले सभे माझारी. अवघे चतुर्भुज दिसती हरी कोणा करावे अभिवंदन. मग तो भक्तांचा अंकित भक्त जाणोनी श्री अनंत.
वेगे उठिला जी धावत भेटी कारणे तयाच्या. मग हरिने ते समयी शिवशर्मा आलिंगिला हृदयी. त्या आनंदाची नवाई काय वर्णावी एकमुखे. शिवशर्म्याने देखिले अनंता तेव्हा उचंबळली चित्तसरिता. की देखोणी मेघ सघनता जैसा चातक आनंदे. जेवी रंकासी प्राप्त सुखासन की दुर्बळाचे शेती वर्षे घन. की महादोषियासी प्राप्त जीवन जाणवीचे अंतकाळी. की निर्दैवा सापडे चिंतामणी की अभाग्या जोडे कामधेनू येऊनी. तैसा देखुनी नारायण ते क्षणी आनंदला तो शिवशर्मा. आरोग्य होय रोगिया प्रती की अमृता वर पडा होय क्षुधार्थी. की वंद्यागृही पुत्र संतती शिवशर्म्यासी झाले तैसे. की सापडे पूर्वजांचा ठेवा की परीस प्राप्त होय हत दैवा. ऐसे देखोनी माधवा वर्तले शिवशर्म्यासी. शर्करा घृताचे करिता भोजन तृप्त होय अनाथ दीन. की योमी भासला पूर्ण चकोरा चंद्र जैसा का. देखिला चतुर्भुज श्रीहरी कौमोदकी गदा कठीण करी. छत्र त्रहाटीले मस्तकावरी सहस्र योजने शतसहस्र रविशशी तैसे दिव्य तेजोराशी. रत्ने जडिली तया कळसासी अमित प्रभा जयांची. कंठी कौस्तुभ विजयंती माळा कमळ नयन घन सावळा. कपाळावरी पिवळा तिलक शोभला सुंदर. शंख चक्रांकित तमाळ नीळ जैसा तो सुवर्णाचळ. शिवशर्मा प्रेमे व्याकुळ झाला देखुनी श्रीहरीसी. म्हणोनी त्या आनंदाचा पूर सत्वे दाटला जी थोर. सद्गदित झाला तो द्विजवर देखोनी हरिमूर्ती ते. लोपामुद्रेसी म्हणे अगस्ती ऐसा देखिला चक्रपती. मग करिता झाला स्तुती शिवशर्मा तो. म्हणे जय जयाजी पूर्ण भरिता सर्व व्यापका सदोदिता. मी उद्धरलो जी अनंता. गोविंदा माधवा सर्वेशा तुझे चरण स्मरुणी मानसी देह ठेविला मायापुरीसी. देखी वया वैकुंठासी दैत्यमर्दना तू जालो. हरी तुझे नामस्मरणे करुण महापातकांचे होय दहन. जैसा तो चंद्र करी विध्वंसन अंधतमासी. जैसा तो तमग्रासी भास्कर की तृणदाही विश्वानेर. तैसे दग्धले दोषांकुर तुझ्या नामाग्नीचे. स्नान घडे गंगा नीरी यग कीजे कोटीवरी. तरीच तू चक्रधारी दृश्य होसी भक्तांकारणे.
तव बोलिला तो कमळापती, म्हणे गा ब्रह्मवत्सा द्विजमूर्ती, तुझी अगाध अनुपम भक्ती ते मज आधीच पावली. मग शिवशर्मा करी धरुणी बैसविला विष्णूने सिंहासनी. जैसा सर्वाभरणी चक्रपाणी तैसाची केला शिवशर्मा. लोपामुद्रेसी म्हणे कुंभज, यामापुरीसी निमाला द्विज. म्हणोनी तयासी गरुडध्वज भेटला साक्षात वैकुंठी. ऐसा दशलक्ष वर्षेवरी शिवशर्म्यासी विष्णुपुरी दिव्य भोग बरव्यापरी भोगी दिव्य देवांगणाते. पुण्यभोग सरल्यावरी मग जन्म देता झाला श्रीहरी. नंदीवर्धन देशा माझारी केला तो भूपती. तो महाराज भूपाळ धर्मव्रती पुण्यशीळ, तया नाम ठेविले ऊर्ध्वकमळ तो चालवी राज्यपद. ऐसा तो कर्मनीती मार्गे पवित्र, तयासी दशसहस्त्र पुत्र आणि 300 कलत्र धर्ममूर्ती केवळ तो. आणि 101 दुहिता गृही सर्व संपत्ती तत्वता, मदोन्मत्त गज असंख्याता ऐरावती समान. 60 लक्ष रहुवर वारू जुंपिले चार चार, जैसे भ्रमती गगनोदर सूर्यरथींचे साक्षात. 4 कोटी त्याचा परिवार, ऐसा तो संपन्न नृपवर. सदा पुण्यशील नित्याचार धर्मपरायण. गण म्हणती हो द्विजा, ऐसा तू नंदीवर्धनीचा राजा. पीडा नाही तुझी प्रजा आधिव्याची नसेची. अवघे तुझे लोक धनाढ्य, कोणासही नसे दरिद्र. सुशब्दवाणी बोलती भद्र, नाही ते ते पापवासना. अवघ्या पतिव्रता कामिनी पुण्यशील स्वामी भक्तिनी, परपुरुषाचे मात श्रवणी बधिरत्व तयांसी. तव त्या गणांसी पुसतसे द्विजवर, म्हणे ऊर्ध्व कमळाचे राष्ट्र. तरी त्या लोकामध्ये गर्व अहंकार विशेष असेल सर्वाहुनी. लटके आणि अबद्ध भाषण, वाकडे आणि दंडन, दंभ मद मत्सर हे गुण कैसे लोका माझी. भाव आणि कृपा शुभ आणि क्षमारूपा, हे सर्वही भाव त्या नृपा राज्यमध्ये कैसे पै. तव गण म्हणती द्विजोत्तमा, बर्वे प्रश्निले भविष्य आम्हा, तरी राज्य करिता उत्तमा. हे भाव नसती त्या स्थानी, तरी त्या नगरी पतिव्रता कामिनी, स्वामी दास्यत्वे शुभ लक्षणी, सर्व असे त्यांचे कुचस्थानी, आणिक कोठे नसेची. राजसुखे जन संतुष्टी, जैसे जळ जंतु अंबुपोटी, तरी अहंकार असे करिता वृष्टी, मेघांपासी तुषारांते. शरीर जाणोनिया अनित्य, लटके म्हणती संस्कार कृत्य, आणि ठाई असत्य नसे कोठेही जाणा. मंदिरी स्तंभ नाना रंग, कदंब वृक्ष चुंबिती नभ तेथे महाउंच तो मातंग आणिक उंच नसेची. महायोगी जे एकनिष्ठ ईश्वरी महाज्ञानी ब्रह्मचारी दंडासे त्यांचेची करी आणिक दंड कोठे नसेची. त्या देशा माझी विचरता वाकडे दिसती मार्ग सरिता वाकडी दांडी सुखासनी बैसता आणिक वाकडे कोठे नसे. धान्य पेरिल्या शेती सरिता जळे खोलावती त्यांसी दांभिक जन म्हणती आणि दंभ कोठे नसे. महाप्रचंड मदोन्मत गिरी जैसे नभ चुंबित महाभद्र जाती नित्यमस्त आणिक मस्ती कोठे नसे. शुभ वासना लोक शरीरी जैसे योगीश्वर ब्रह्मचारी काम चोरीती देखोणी परनारी आणिक चोरी कोठे नसेची. कुशब्द श्रवणी बधिर वा पापासी आळस थोर काम क्रोधांचा संहार करीती महाप्रयत्ने. दाने करीती महासुंदरी नित्य पूजिती त्रिपुरारी याविषयी स्वार्थ भारी आणिक स्वार्थ नसे कोठे. पठण करावयासी वेदशास्त्रे स्तुती बोलावया शिवस्तोत्रे शिव पूजावया दिव्यमंत्रे हव्यास थोर निज मानसी. बरविया शिवस्थाना बरव्या पूजिती कुलांगणा बहु अष्टगंध पंचानना समर्पिती सद्भावे. भावभक्तींत अंतर नसे लवलेश भय थोर मानिती ऐकता दोष. दिनांवरी दया बहु अस करिता ती नित्य नित्य. व्यापार असे सर्वजनी शिवकथा ऐकती श्रवणी साक्षेप मोठा भजनी शिवनामाचा सर्वदा. हरिगण म्हणती गाद्विजा ऐसिया देशींच्या राजा प्रजा दानाविरहित सहजा न क्रमिती सर्वथा. ऐसा तू संपन्न नृपती नंदीवर्धनींचा भूपती ऐसे राज्य करिता गभस्ती क्रमिल बहुकाळ. मग कोणे एके अवसरी कापडी जात होते काशीपुरी ते प्रवेशले नगरद्वारी ऊर्ध्व कमळाचिया. ते कापडी भेटले रायासी राये बहु सन्मानिले तयांसी. मग षोडशोपचारेंसी पूजिले ते सर्वही. केले अष्टगंध उपचार दिधली दिव्य वस्त्रे अलंकार आणिक अनेक वस्तू सपरिकर दिधल्या तयांसी बहुसाल. मग कापडी बोलती आशीर्वचन राया तुझ घडेल आनंदवण करीसी विश्वनाथाचे स्नपन मंदाकिनी जळे करुणिया. तुम्हासी होईल काशीवास चिंतिले कार्य करील महेश आणि जोडेल कैलास पूर्वजांसहित पै. ऐसे दिधले आशीर्वचन मग राया अर्पिले दिव्य हिरण्य. मग कापडिये आज्ञा घेऊन केले गमन काशीपुरा. मग कोणे एके काळी ऊर्ध्व कमळ बैसला भद्रस्थळी. मंत्री पाचारोणी जवळी आज्ञा करीतसे तयासी. आपुले जे 10 सहस्र पुत्र त्या माझी जो असेल परमपवित्र साक्षुनामा त्यासी छत्र दिजे आता राज्यपदाचे. केला सर्व भांडाराचा अधिपती अश्वकुंजर राज्यस्थिती 300 भार्या असती त्या निरविल्या तयासी. मग जे मुख्य राजांगणा जी नामे सदाचारिणी नामा तिये सह निघाला आनंदवना ऊर्ध्व कमळ ते धवा. सवे द्रव्य घेतले अपार भरले अमित रथ कुंजर रत्नमणी घेतले परिकर नाना जातींचे अमूल्य. ऐसा राजा आनंदवना आला त्या अविमुक्ती स्थाना देखता झाला जीवना जान्हवीची या. मग राजा आला चक्र पुष्करिणी जे मणिकर्णिका काशी भुवनी तेथे स्नानविधी सारुणी अर्चिला शिव विश्वनाथ तो. नाना रत्ने मुक्ते अविंध शुद्धवर्ण कमळे सुगंध नाना जातींची पुष्पे अगाध सहस्त्र एक आणिली. मग मणिकर्णिकेचे जे जळ तेने राजा स्नपनी जाश्वनीळ. मग तपी बैसला ऊर्ध्व कमळ घेतले अनशन व्रत. मग राया केली लिंगस्थापना उभविले हेममय भुवना महाउंच ते चुंबित गगना रत्नखचित स्वर्गपर्यंत. रचिला सुवर्णाचा प्रसाद वरी जोडिले हिरे गोमेद पद्मरागांचे किरण भेद पताका प्रभा शोभिवंत. ऐसा प्रासाद केला थोर लिंग स्थापिले ऊर्ध्व कमळेश्वर. मग दाने करीतसे नृपवर ऊर्ध्व कमळ तो स्वकरेसी. ऐसी केली दिव्य रचना अश्वगज अर्पिले ब्राह्मणा हिरण्य महारत्ने पूर्ण दाना दिधली तयाने अपार. दिधली वस्त्रे अलंकार दिव्य वेंचिले तेव्हा अपार. सुखी केले द्विजवर नाना दाने देऊनिया. घेतले व्रत अनशन नित्य कमळ कुपोदकी स्नान दान मणिकर्णिका जळे पूजन त्रिकाळ करी हराचे. ऐसे तप करिता दंपती क्रमिले बहुत गभस्ती. तव तेथे प्रवर्तली प्रतीती काही एक प्रासादी स्नान करुणी कमळ कूपी लिंग पूजुनी बैसला जपी. तव चमत्कार झाला मंडपी तो कैसा काय परिसावा.
तव प्रासादाहुनी एक सरा पुरुष आला म्हातारा. तेने देखुनी ऊर्ध्व कमळेश्वरा वर्तले आश्चर्य थोर पै. अंगी भस्माचे लेपण जटा भूमंडळी रुळती पूर्ण. विशाळ रूप विकट आनन दशन अधरी विशाळ. वृद्ध परम जर्जर घांटी घर घरी दीर्घस्वर. प्रासादी अवलोकी तसे ऊर्ध्व दिग्वत्र पाहातसे रचना नेत्री तो. स्तंभ देखुनी रत्नखचित प्रासादाग्रे नभचुंबित. कळसी ध्वज पताका मिरवत दिव्य पटांबरांचिया. ऐसा देखोनी प्रासाद मग तो वृद्ध बोलिला शब्द. करिता झाला अनुवाद ऊर्ध्व कमळासी. म्हणे कैसी दिव्य रचना आणि कैसी बरवी लिंग स्थापना. कमळ कुपाची या जीवना अमृताची असे समता ते. ऐसे देखुनिया रम्य स्थळ म्हणे कवणे रचिले हे देऊळ. कोणे निर्मिले हे कमळ कूप जळ अमृता समान सदयतो. तव ऊर्ध्व कमळ बोलिला कवचन करता करविता एक पंचानन. जयाची आधारे त्रिभुवन चाले हा सर्व सृष्टिक्रम. ऐसे बोलिला नृपवर तेने परमतोषला दिगंबर. मग तो निघाला स्नानासी सत्वर कमळकूपा माझारी. स्नान करुणी आला बाहेरी तव तारुण्य दशा झळकली शरीरी. ऊर्ध्व कमळ मनी आश्चर्य करी मग प्रश्न करी तयासी. तुम्ही वृद्ध ते झाला तरुण काया दिसे जैसे दिव्य हिरण्य. हा सांगावाजी कोणाचा गुण दिगंबरा स्वामिया. मग रायासी बोलिला दिगंबर वचन हे ऐसेची असे काशी स्थान. हे विश्वनाथाचे निज भुवन भू कैलास प्रत्यक्ष. या कमळ कुपी स्नान करिता क्षण न लागे वृद्धाचा तरुण होता. व्याधी व्यथा दुःख दरिद्र वार्ता स्वप्नीही कथा नेनेची. येथे करील जो स्नान दान ऊर्ध्व कमळेश्वरी पूज्य पूजन. तरी त्यासी होईजे पावन कैलास पद जे. आता फलश्रुती सांगो काई तेथे वर्तले काय ते समयी. दिगंबरे ऊर्ध्व कमळरावर धई धरिला करे निज प्रीती. आणि त्याची जे कामिनी ती ते आलिंगी शूलपाणी. ऊर्ध्व कमळ सहपत्नी लिंगा माझी गुप्त झाला. गण म्हणती शिवशर्म्यासी ऐसे उद्धरिले ऊर्ध्व कमळासी. तो पूर्वजांसह कैलासवासी केला शिवे तत्काळ. ऐसे तुझे गा होणार ते तुझ कथिले सविस्तर. मग शिवशर्मा भविष्योत्तर पावला जाण तैसेची. लोपामुद्रेसी सांगे अगस्ती ऐसी ही तीर्थे मोक्ष देती. हे पठन केल्या अविमुक्ती प्राप्त वाराणसी साक्षात.
हा प्रसंग महापुण्य पावन शिवालयी करी जो श्रवण पठण तो पूर्वजांसह वर्तमान वसे शिवसभेसी. आता स्वामी अगस्तीची भेटी श्रवण करिता होय तुष्टी. हे कथा कर्मकाष्ठाची आगटी परिसा श्रोते हो आदरे. दास गोमा दीन वदन प्रार्थितसे श्रोतयां कारण. हे कथा परिसावी पुण्य पावन होय उद्धरण पूर्वजांचे. इति श्रीस्कंदपुराणे काशीखंडे विष्णुलोकवर्णन नाम षड्विंशतितमाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.